मुंबईतून मोठी बातमी. मंत्री MangalPrabhatLodha यांनी जाहीर केले की याकूब मेमनला माफीची मागणी करणारे Congress आणि समाजवादी पक्षाचे आमदार अस्लम शेख, अमीन पटेल आणि अबू आझमी यांच्या घरासमोर वंदे मातरमचे सामूहिक गायन केले जाणार आहे. सात नोव्हेंबरला VandeMataram गीताला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत असून या निमित्तानं राज्यभर सार्ध शताब्दी महोत्सवाअंतर्गत शैक्षणिक संस्थांमध्ये समूह गायनाचं आयोजन करण्यात आलंय. शारदा मंदिर शाळेत विद्यार्थ्यांसोबत कार्यक्रमाची सुरुवात करताना मंत्री लोढा म्हणाले, VandeMataram हे कोणत्याही धर्माविरोधात नाही तर राष्ट्रप्रेमाचं प्रतीक आहे. अबू आझमींनी गीताला विरोध करून राष्ट्रद्रोह केल्याचं त्यांनी सांगितलं, तर Congress च्या भूमिकेलाही त्यांनी धारेवर धरलं. लोढा म्हणाले, VandeMataram म्हणण्यात आम्हाला अभिमान आहे आणि त्याचा विरोध करणाऱ्यांच्या घरासमोरही हे गीत आम्ही म्हणणारच.
माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांनी VandeMataram आझादीचा मंत्र होता म्हणून त्यांचे एकशे पचास वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल पूर्ण देशाने ते मंत्र जाप करून वंदे मातरमचा सामूहिक गान करून ज्या लोकांनी आपला बलिदान देशाच्या आझादीसाठी दिली त्याने नमन करावा, त्याने श्रद्धांजली व्हावा, हासाठी हा मोठा कार्यक्रम आत्ता पूर्ण देशामध्ये आज सुरू आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये पण माननीय देवेंद्रजी फडणवीसने हा सर्क्युलर इश्यू केला आणि प्रत्येक स्कूलमध्ये सात दिवसामध्ये करायचा आणि आज हा सुरुवात आम्ही इथे केली आहे. ज्या ज्या लोकांनी वंदे मातरमाचा विरोध केला आहे त्यांना हा चोख उत्तर आहे आणि महाराष्ट्राचे लोक छत्रपती शिवाजी महाराजचे संतान हा वंदे मातरमचा विरोध करण्याच्या लोकांना ऐकणार नाही आहे. परत लोकांमध्ये इतका आक्रोश आहे की लोकांनी असा निश्चय केला आहे की अबू आझमीच्या घरासमोर सामूहिक VandeMataram होणार आहे.